रणवीरला जास्त करून टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो, कारण तो तरुण आहे, ॲक्टिव्ह आहे, सातत्यानं सगळ्या तरुणामध्ये किंवा प्रत्येक ह्याच्यामध्ये आता काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली आहे किंवा जनतेने पाहिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी किती जरी कुणी बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो यशस्वी आम्ही होऊन देणार नाही. आम्ही आपल्या सावध पवित्र्यामध्ये आहेत. पण निश्चितपणाने एवढं मी सांगतो, ज्या गाड्या जाळल्या गेलेल्या आहेत ह्या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतोय. गेली 2 दिवस झालं आम्ही सगळे CCTVचे फुटेज वगैरे आमची एक विशिष्ट यंत्रणा लावलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करतायत ह्यांचं पण षडयंत्र आहे का कुणाला बदनाम करण्याचं, हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे. त्या पद्धतीच्या पोलिसांना पण आम्ही काही हिंट दिलेले आहेत आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाषनगरवरून थोडा क्ल्यू लागतोय आम्हाला थोडा, आणि काही काल जी बडबड बडबड पत्रकार परिषद घेतलेली आहे, ते स्टेटमेंट दिलेलं आहे पोलीस त्यांचे पण हात असल्यासारखा आम्हाला संशय या ठिकाणी वाटतोय. कारण ज्यांच्या गाड्या जळाल्या त्यांनी तिथं स्टेटमेंट दिलंय की कुणी अज्ञातानं हे केलं आणि ती बहुतेक ती नव्हती पण व्यक्ती तिथं पोलीस स्टेशनला ज्यांचं काय गाडी जळाली किंवा काय ती माणसं तिथं नव्हती पण. आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या वेगळ्या घटना आहेत. ह्या जो प्रकार आहे सगळा ह्याच्यामध्ये आता मला कोणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही किंवा कोण काय नाही, आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी थोड्या पुढे आणावं लागणार आहे. हे कशामुळे घडायला लागले किंवा कोणाचे कुठल्या कशामध्ये हात आहेत ह्या सगळ्या गोष्टी मला बाहेर आणावं लागल्यात. आणि जी विनाकारण रणवीरबद्दल जी काही जलसी काही निर्माण झालेली आहे, काही XYZ स्वप्न बघतात ना संपूर्ण बार्शीकराला माहित आहे. त्याच्यामुळं अगोदर आपली मुलं सांभाळा, आपली मुलं व्यवसायामध्ये हे करा, उत्पन्न वाढवा आणि मग दुसऱ्याच्या मुलांना बदनाम करायचा. पण आम्ही आमचं खंबीर आहे, आमची लेकरं जर चुकली तर ती कशी हसाडायची किंवा काय करायची तेवढी क्षमता आमच्याजवळ निश्चितपणानं आहे. परंतु मी पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या तालुक्यातील जनतेला मी नम्रपणे सांगू इच्छितो की असा कुठलाही जाळपोळीचा प्रकार च्या कुठल्याही आणि कुणी जरी केला असेल <clears throat> तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे <clears throat> police स्टेशनच्या माध्यमातून गुन्हा दाखल किंवा पुढच्या ज्या काही बाबी असतील ती शिक्षा, त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप आमचा असणार नाही. आणि पत्रकार बांधवांना पण मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा पोलीस स्टेशनला विचारू शकता की ह्याच्यामध्ये आम्ही कुठला हस्तक्षेप केलेला आहे का. त्यामुळं ज्यांनी केलेला असेल कुणी त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, पोलीस तपास आणि जे काय आमचा संशय आहे त्या दिशेनं सुद्धा आमचा पण तपास चालू आहे. त्यामुळे या ठिकाणी विनाकारण चांगलं काम करणारे किंवा ॲक्टिव्ह जे काय रोल करणाऱ्या एखाद्या तरुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असं या माध्यमातून मी सांगू इच्छितो.